चला तर आता मस्त असं सकाळी नाश्त्याला ना भेळ केली होती. सगळ्यांनाच आम्हाला आवडते, हलकं फुलकं लाईट असते आणि ती सगळ्यांना सर्व करून आम्ही सगळ्यांनी मनसोक्त भेळ अशी एन्जॉय केली. त्यानंतर आम्हाला सगळं जे हॉल आहे त्याला पूर्णपणे चेंज करून घ्यायचा होता, म्हणजे थोडंफार इकडे तिकडे सामान करायचं होतं, तेच आमचं इथे करणं सुरू होतं आणि त्यात आमचं बाळ आम्हाला पूर्णपणे सहयोग करत होता आणि म्हणूनच प्रीतम या गोष्टींमध्ये लागलेला आहे.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. चला तर आज आहे अवयूचं बोरन्हाण आणि त्याचबरोबर मी हळदी कुंकूचा सुद्धा प्रोग्राम ठेवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचे सगळे कामं आवरले आहे, अवयूला झोपवून सुद्धा दिलं आहे, त्याचं जेवण झालं, आमच्या सगळ्यांचे जेवण झाले आणि आता आम्ही सुरू करणार आहे डेकोरेशन, रांगोळी, त्यानंतर खाण्यापिण्याचं जे काही आहे. त्यानंतर मी पण छान छान नटणार आहे, अवयूसुद्धा छान रेडी होणार आहे. चला तर आता आपण डेकोरेशनपासून सर्व गोष्टींची सुरुवात करूया, कारण अवयू झोपला तेव्हापर्यंत मला सगळं आवरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेवण झालं तर भांडी वगैरे पण थोडीफार आवरून घ्यायची आहे. चला तर आज वेळ न वेस्ट करता सगळ्या गोष्टी करूया आणि I hope की आजचा प्रोग्राम खूप छान होईल. आमच्याकडे काहीतरी 15 लोक वगैरे येणार आहे आणि सगळं मेन्यू जे आहे ते सगळं मी बाहेरून मागवलं आहे, कारण बाळाला सांभाळून घरचे कामं करून सगळं पॉसिबल नाही आहे. पण हा लास्ट इयर ना खूप मस्त सगळं झालं होतं, कारण लास्ट इयर माझी मम्मा माझ्याबरोबर होती, त्याचबरोबर माझी आजी पण माझ्याबरोबर होती, तर त्यांनी खूप हेल्प केली होती. म्हणजे खाण्यापिण्याचं सगळं त्यांनी बघितलेलं आणि जे डेकोरेशन अँड ऑल होतं ते सगळं मी केलेलं. तर यावेळेस मला ते रेलगाडी किंवा त्याचं जे आणखी पण गोष्टी असतात ना घरी बनवायच्या, ते शक्य नाही झालं बनवणं, पण तरीसुद्धा जेवढं पॉसिबल आहे तेवढं छान डेकोरेशन आपण करूया. चला तर आता स्टार्ट करूया.
सर्वात आधी केस बांधून घेतले. अवयूसुद्धा झोपला होता, त्यामुळे आम्हाला असं व्यवस्थित वेळ मिळत होता, त्याला सांभाळायला असं एक जण पर्टिक्युलर नव्हतं लागत. तर मी ना हे पतंगी घरी बनवून घेतले होते, तुम्ही माझ्या प्रिव्हियस टू प्रिव्हियस ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर मी प्रीतमला सांगत होते की आपल्याला हे कुठे कुठे स्टिक करायचे आहे आणि त्यात त्याचेसुद्धा थोडेफार सजेशन्स घेत होती. आणि त्यानंतर ना सर्वात पहिले आमच्याकडे जे फुलांच्या दोन माळ आहेत ते लावून घ्यायला त्याला सांगितलं होतं, कारण ते छान वाटतं. मला नेहमीच ना कोणतंही फेस्टिवल असेल किंवा सेलिब्रेशन असेल असं काही घरी, तर असं फुलांची माळ वगैरे लावायला खूप छान वाटते. आणि त्याचं चुकून वर लागलं गेलं, पण म्हटलं एवढ्या वर तर आपल्या फोटोजमध्ये ते काही व्यवस्थित येणार नाही, म्हणून मग आम्ही थोडं खाली लावून घेतलं. त्यानंतर ही बोरणांची पाटी पण मी आणली होती. मला माझं ह्यावेळेस हे चुकलं ना, मला ते प्रॉपर असं कस्टमाइज करून आणायचं होतं, पण तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता. मग ती पाटी पण आम्ही प्रॉपर तिथे असं स्टिक करून घेतली. खुशीचा पण ब्रेक टाईम होता, त्यामुळे ती आम्हाला हेल्प करायला हॉलमध्ये आलेली. आणि माझ्याकडे हे जे पतंगाचे तुम्हाला दोन माळ दिसत आहे ना, हे मी लास्ट इयरच बनवलं होतं. तर मी म्हटलं चला आपण ते सुद्धा लावून घेऊ. आणि हे जे स्टिकीवाले तिचे हुक्स आहेत ना ते थोडेसे स्टेबल नव्हते आज राहत, तर दोन तीनदा ते पडत होते. म्हटलं ठीक आहे, आपण नवीनच वापरूया. त्यामुळे मग आम्ही ते परत स्टिक केलं तिथे आणि जे फुलांच्या माळा होत्या त्या मध्ये अशा दोन स्टिक केल्या. त्यानंतर मला प्रॉपर अशी सिरीज लावून घ्यायची होती, पण या दोघांनाही खूप कंटाळा आला होता, त्यामुळे यांनी कशीही सिरीज लावली. आणि खरंच सांगते, मला फक्त सिरीजचं आवडलं नाही, बाकी सगळं तर ओके होतं. त्यानंतर बघा, प्रीतमने ना चान्स मारून इथे चॉकलेट खायला घेतलं. त्याचं असं होतं की तुम्ही करा, मी बघतो, मी म्हणजे तुम्हाला सजेशन्स देईल वगैरे. पण तरीसुद्धा मी त्याला म्हटलं की असं नाही चालणार आहे, तुला पण पटापट कामं करावं लागेल. त्यानंतर मी जे डीमार्टमधनं आणि बाकी गोष्टी चॉकलेट्स वगैरे आणले होते ते वेगवेगळ्या पॅकेटमध्ये होते. तर मला असं होतं की याच्यामुळे जास्ती जागा गुंतत आहे आणि अव्यूला मला दाखवायचंही नव्हतं, त्यामुळे मग मी सगळं एकत्रच करून घेतलेलं. आणि आता मी तेच सॉर्ट आउट करत होती, कारण आता आम्हाला प्लेट्समध्ये सगळं काढून ना व्यवस्थित असं सजवून ठेवायचं होतं. त्याचबरोबर आणखी पण भरपूर सारे चॉकलेट्स आणि लिटिल हार्ट्स आणि जे लाडू वगैरे आहे ते सगळं पण व्यवस्थित मला सजवून ठेवायचं होतं, कारण ते सजवल्यानंतर ना खरंच खूप छान पण वाटतं. आणि त्याचबरोबर मग इथे खुशीचं पण काम झालं होतं, तर ती पण आम्हाला इथे मदतीला बसली होती. आणि आज माझा कॅमेरा नखरे करतोय, एकीकडेच फोकस करतोय, दुसरीकडे फोकसच करत नाहीये, बट असो. त्यानंतर मी हे जेलीज पण आणले होते, म्हणजे जेलीचे चॉकलेट्स आणि थोडेफार ते. हे दोघंही ना खूप माझी मस्करी घेत होते की मी खाऊ का, मी खाऊ का, आणि जाणून बुजून म्हणजे मला हे करत होते की मी त्यांना रागवलं पाहिजे. चला असो, डेकोरेशन करण्यात जो मजा आहे ना घरी, ती खूप मस्त मजा आहे. म्हणजे लास्ट इयर पण मी हीच मजा एन्जॉय केली होती, मम्मी आणि आजी होती तेव्हा. आणि यावर्षी सुद्धा मी सगळं घरी हाताने डेकोरेशन करते. मला खूप आवडतं असं डेकोरेशन करायला, सेलिब्रेशन्स करायला वगैरे. त्यानंतर ना इथे दोनच पतंग यांनी लावलेले आणि माझ्याकडे अजूनही 2-3 पतंग होते. तर मी तिला सांगत होते की थोडं इकडे तिकडे पण लाव, म्हणजे छान वाईब्स येतील. आणि माझी इच्छा होती की इथे ना छान असं एक फुलांचं झाड ठेवायचं, आजूबाजूला फुलं आणखी लावायची खाली. पण ह्या दोघंही म्हणत होते की ते तिथे अजिबात छान नाही दिसत आहे. आणि मग ते मी परत बाहेर ठेवून आली. आणि मग तिथे मी आणखी पण एक छोटं दुसरं झाड आणलं होतं, ते बोलले की तिथे झाड ठेवूच नको, ते छान नाही दिसत आहे. म्हणून मग मी तिथे टेडी आणि बाकी गोष्टी थोडंसं अरेंज करून ठेवले. आता त्यानंतर ना असं प्रॉपर खाली आम्ही कार्पेट टाकलं होतं आणि जे बाउल्समध्ये आम्ही सगळं काढलं होतं ना ते पण छान तिथे सजवून ठेवत होतो आणि खूप छान वाटतं हे. आता तुम्हाला याचा फायनल जो लुक आहे ना तो पुढे दाखवतेच मी तुम्हाला. पण असं छोट्या मोठ्या गोष्टी घरीच करायला खूप छान वाटतात. तुम्ही सुद्धा हा एक्सपिरियन्स घेतला असेल, मला तर पर्सनली आवडतं. आणि नेहमीच ना बाय लक मला कोणी ना कोणी हेल्पला पण येऊन जातं. बघा यावेळेस मधला दिवस होता, प्रीतमलाही सुट्टी नव्हती, पण तरीसुद्धा सगळं मॅनेज झालं. आणि त्यानंतर मी इथे एकदमच शॉर्टकटवाली रांगोळी काढायला घेतली, कारण ऑलरेडी 4 वाजत आले होते. 10 ते 15 मिनिटांनी माझ्याकडे गेस्ट येणं सुरू होणार होते आणि त्यातल्या त्यात मला अव्यूला रेडी करायचं होतं, रांगोळी काढायची होती आणि बाकी गोष्टी पण जी क्लिनिंग आहे हॉलची ती पण करायची होती. तर मी म्हटलं चल शॉर्टकटमध्येच एकदम मी छान अशी रांगोळी काढून घेते. आणि मग मी शॉर्टकटमध्येच रांगोळी काढली. ती कशी काढली ती तुम्हाला पुढे दिसेल. आणि असं काहीसं आमचं छान डेकोरेशन दिसत होतं. म्हणजे आता तुम्हाला हे छान नाही वाटत, पण इव्हिनिंगच्या वेळेस ना ते खूप उठून दिसत होतं आणि ते खरंच खूप छान वाटत होतं. आणि त्याचबरोबर मला सुद्धा सॅटिस्फॅक्शन होतं की मी खूप छान आणि माझं 100% बेस्ट करायचा प्रयत्न केला. डाव्या साईडला तुम्हाला हलव्याचे दागिने पण दिसले असेल. आणि एकदम लास्ट मोमेंटवर ना मी रेल्वे पण बनवली, ती पण 2-3 याचीच बनवली, प्रॉपर पण नाही बनली, पण मी म्हटलं बनवूया, ते छान वाटतं.
सो असा काहीसा हा कॉर्नर दिसतोय आणि अशी काहीशी माझी छान रांगोळी झाली होती. रांग म्हणजे आमच्या एंट्रन्सच्या जस्ट पुढेच मी ते केलं होतं, कारण ते डायरेक्शन पण बरोबर आहे आणि ती भिंत पण मला पूर्ण मोकळी मिळू शकत होती, म्हणून मी छान तिथे असं डेकोरेशन केलं होतं. बघा, ही आमची छुकछुक गाडी, त्यानंतर हे हलव्याचे दागिने, हे त्याच्या अंगावर टाकायसाठी सगळं केलेलं आणि बाकी सगळं डेकोरेशन पर्पजने मी केलेलं. I hope की तुम्हाला माझं सेलिब्रेशनसाठी केलेलं डेकोरेशन आवडलं असेल. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं.
जसं की तुम्ही बघितलं आहे की आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट डन आहे. त्यानंतर मी तुम्हाला थोडंफार प्रिपरेशन दाखवून देते की मी अजून काय खाण्यासाठी केलं आहे. डेकोरेशन डन आहे, रांगोळी डन आहे, माझी तयारी व्हायची आहे. 4 ऑलरेडी वाजले आहे, गेस्ट यायला सुरू होईल, पण त्यापूर्वी पटकन तुम्हाला दाखवते की माझं काय काय रेडी आहे खाण्यापिण्यासाठी आणि बाकी सगळं जे आहे ते बाहेरून येणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. हो, the chips is done, म्हणजे हे बाहेरचेच आहे तरीसुद्धा डिस्पोजेबल गोष्टी सगळ्या मी काढून ठेवल्या ऑलरेडी. त्यानंतर चाटसाठी म्हणून टमाटर, कांदा आणि कोथिंबीर छान अशी चिरून ठेवली आहे. दही ऑलरेडी मी फेटून ठेवलं आहे कारण आपल्याला तो लागणार आहे दही समोसेसाठी. त्यानंतर इथे माझं हे बोरणार म्हणजे वाण देण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहे ते सगळं इथे रेडी आहे. त्यानंतर इथे आहे तिळाची लाडू जे की आपण 2 दिवसापूर्वीच बनवले आहे मस्त. आणि त्यानंतर इथे आहे शेव आणि बुंदी जी आपल्याला वरून गार्निशिंगसाठी लागणार आहे. सो चला मी पटकन रेडी होते आणि ही बाई आज अजूनही बिझी आहे, तसं हिने मला खूप हेल्प केलं, thank you so much. आणि आता थोडीशी बिझी आहे ती, त्यानंतर तिची परत मी हेल्प घेणार आहे. चला पटापट रेडी होऊया. माझं बाळ पण ऑलमोस्ट रेडी आहे. बाळाला छान आपण असे हलव्याचे दागिने घालणार आहे थोड्या वेळाने. आता मी रेडी होते. प्रीतम तू पण पटकन रेडी हो. प्रीतम घालणार आहे मस्त असा कुर्ता.
नाही.
येस, कुर्ता घालणार आहे, कुर्ता घालणार आहे, कुर्ता घालेल.
नाही.
मी पण हिरव्या कलरची साडी आणि आमचं बाळ पण हिरव्या कलरचं ड्रेस घालणार आहे. आणि हे बाय कोइन्सिडन्स आहे कारण मी हिरवीच साडी घालणार होती, याच्यासाठी मी कन्फ्यूज होती कोणता याला ड्रेस घालवायचा, पण यावर्षी पिवळा कलर शुभ नाही मानला गेला आहे म्हणून मी तो कॅन्सल करून त्याला हा ड्रेस घातला. आणि जसं की मी म्हटलं माझा नवरा कुर्ता घालेल <laughs> आणि तो घालतोय. चला मी पण रेडी होते आणि त्यानंतर तुमच्याशी भेटते.
मी इथे छान छान साडी घालून रेडी झाली होती आणि तेवढ्याच वेळेत म्हणजे मला 10 ते 15 मिनटं लागणार होते, तेवढ्या 15-20 मिनटात प्रीतम पण बाहेर जाऊन समोसे, ढोकळे आणि फ्रुटी माझा सगळं घेऊन आलेला, कारण आमचा सगळा मेन्यू जो होता तो बाहेरचाच राहणार होता. पण मला मनात ना थोडीशी भीती होती की आपण सगळ्यांना बाहेरचं देतो आहे, घरी काही बनवलं नाही. पण आता माझ्याकडे यावेळेस काही ऑप्शन नव्हतं. बाय the way, असा काहीसा आमचा मेन्यू होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जे दही समोसा वगैरे बनवला होता ना ते खरंच सांगते खूप टेस्टी बनले होते. चिप्स तर मी बाहेरूनच आणलेले, ढोकळा पण. आणि जो गोकुळचा ढोकळा असतो ना तो एक खाऊन कधीच मन भरत नाही, असं वाटते आणखी खावं.
त्यानंतर माझ्याकडे ना गेस्ट पण येणं सुरू झाले होते, म्हणजे दोघं तिघं येऊन बसलेले ऑलरेडी आणि त्याच्यानंतर पण येतच होते गेस्ट. तर मी म्हटलं की खुशीला की तू सगळ्यांना ड्रिंक सर्व कर, तेव्हापर्यंत बाकीच्या गोष्टी आहेत ते सगळं मी अरेंज करून ठेवते. आता अशी काहीशी माझी जी हळदी कुंकूची थाळी होती आणि अव्यूला ऑक्शन करायसाठी थाळी मी सजवलेली. माझ्याकडे प्रॉपर अशी मला मोठी थाळी घ्यायची आहे जे की छान वाटायला पाहिजे. त्यानंतर बघा इथे सगळे लोक पण येऊन बसले होते आणि आज आम्ही थोडंसं रिअरेंज केलं होतं हॉल, त्यामुळे आम्हाला स्पेस पण थोडा व्यवस्थित मिळाला होता. चला तर आता ना ऑक्शन करायचं होतं, पण त्याआधी मी म्हटलं अव्यूला छान आपण जे हलव्याचे दागिने आहे ते घालूया. त्यांनी गळ्यात माळ तर घालू दिली, त्याच्यासाठी त्याला काहीच प्रॉब्लेम नाही झाला. पण त्यानंतर त्याला डोक्याला बांधणं माझ्यासाठी टास्क होतं, पण तेही त्यांनी बांधू दिलं असतं. जसं ते इलास्टिकचं राहिलं असतं ना मागच्या साईडला, तर त्यांनी इझिली बांधू दिलं असतं, पण ते बांधणारं होतं आणि त्यातही त्याचा जो धागा होता तो फारच छोटा होता, तर तो नव्हता अरेंज होत तिथे. म्हटलं मग सगळे मला सजेस्ट करत होते की तिथे थोडा धागा बांधून घे. मी तेही करून बघितलं, पण अव्यू मग काही म्हणजे त्याचा मूड गेलेला आणि मला भीती होती की त्याचा जास्तीच मूड गेला तर तो आपल्याला काहीच करू देणार नाही, रडगाणं करेल. सो बेटर वे की आपण त्याला फोर्स नको करायला. मी त्याला धागा तर बांधून आणला, पण मी त्याला काही बांधू नाही शकली, म्हणजे तो सपोर्टच नव्हता करत त्यानंतर बांधायसाठी. आणि झालेलं असं की मी म्हटलं जास्ती वेळ पण नको घालवायला आणि ते त्याला थोडंसं इरिटेट पण होत होतं I think. तर मग आमचा तो प्लॅनच पूर्णपणे विस्कटला, म्हणजे डोक्याला नाहीच बांधू दिलं त्यांनी, असं झालेलं. त्यानंतर आमच्याकडे ना हाताचे जे ब्रेसलेट असतात ते पण होते आणि आपल्या बाजूला जे आपण बांधतो बाजूबंद ते पण होतं. म्हटलं चला ते ट्राय करूया, ते तरी तो आपल्याला करू देईल. आणि म्हणून मग मी हाताचे जे ब्रेसलेट होते ते घालायला घेतले, पण ते त्याला होतच नव्हते, म्हणजे ते फार छोटे होते I think, तर ते त्याला त्याच्या हातातच जात नव्हते. आणि इथे सुद्धा माझा मूड ऑफ झाला. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, गळ्यात माळ घातल्या that is fair enough. पण नंतर लक्षात आलं की बाजूबंद पण आहे, तर बाजूबंद तो आपल्याला घालू देईल, कारण मला माहिती होतं की लास्ट इयर, तसं तर लास्ट इयर त्यांनी सगळंच घालू दिलेलं, डोक्याला पण छान बांधू दिलं होतं, पण यावर्षी थोडा मोठा झाला, मॅच्युअर झाला, तर सगळ्या गोष्टी मुलांच्या आपल्या मनासारख्या ते नाही करत, त्यामुळे ते राहिलेलं. त्यानंतर मी त्याला छान छान असं बाजूबंद बांधून दिलं. एका साईडला मी बांधून दिलं, एका साईडला प्रीतमने बांधून दिलं आणि हे त्याने प्रॉपर बांधू दिलं, कारण त्याच्याने त्याला काहीच त्रास नव्हता होत. आणि हा जो ड्रेस आहे ना, हा त्याच्या आत्तूने त्याच्या फर्स्ट बर्थडेला आणला होता, तेव्हा तो खूप मोठा होत होता त्याला, यावेळेस एकदम परफेक्ट झाला आणि त्याने अजिबात चिडचिड नाही केली, खूप छान त्याने ड्रेस घालू दिला. आणि या ड्रेसवर आम्ही 2-3 दिवसापूर्वी ना छान फोटोशूट पण केला आहे, जे फोटोज इंस्टाग्रामला मी लवकरच शेअर करणार आहे, म्हणजे अव्यूच्या बर्थडेला. सो असं काहीसं छान आम्ही त्याला बाजूबंद वगैरे घातलं आणि त्यानंतर आम्ही केलं ऑक्शन अव्यूचं. अव्यू खूप छान देवासारखा बसलेला आणि मला इतकं प्राऊड फील होत होतं की मला वाटलंच नव्हतं की तो बसेल, म्हणजे स्पेशली एवढे गोळ्या, बिस्किटा, चॉकलेट्स दिसल्यावर तो बसेल हे मला वाटलंच नव्हतं. पण त्यांनी खूप म्हणजे खूप आम्हाला सपोर्ट केला, छान बसलेला तिथे मांडी घालून देवासारखा, छान मला ऑक्शन करू दिलं, टिक्की लावू दिली. नॉर्मली तो टीका लावूच देत नाही, पण आज त्याने प्रॉपर मला टिटी पण लावू दिली. आणि मग सगळ्यात आधी मी ऑक्शन केलं आणि त्यानंतर आम्ही 5 ते 6 बायकांनी सुद्धा त्याचं छान असं ऑक्शन केलं. पण यातनं काय झालेलं म्हणजे ऑक्शन करताना तो सगळं खात होता आणि मग तोंडातनं काढून टाकत होता, बट it's okay, त्यांनी करू दिलं, तेच खूप महत्त्वाचं होतं आणि ते खूप छान त्यांनी करू दिलं.
आणि त्यानंतर मी सगळ्यांना जवळ बोलावून घेतलं, मुलांना आणि मुलांच्या मम्माजला पण, की या माझ्या बाळाला लुटायला. आणि मस्त असा प्रोग्राम एन्जॉय केला. त्याच्या अंगावरनं मी सगळं ते जे बोर आणि बाकी गोष्टी असतात ते सगळं घातलं. आणि माझ्या बाळाबरोबरच बाकी सगळेच बाळ खूप हॅप्पी होते, कारण त्यांना पण छान छान चॉकलेट मिळत होते. आणि अव्यूने पण खूप एन्जॉय केलं, मस्त वाटलं त्यालासुद्धा की अंगावर काहीतरी टाकते, मला स्पेशल फील करवत आहे. त्यानंतर त्याचा उठायचा प्रयत्न सुरू होता, पण मी त्याला काही म्हटलं की थोड्या वेळ बस बाळा, आणखी आणखी पण अजून पण आपल्याला थोडंफार काही करायचं आहे. आणि खूप छान प्रोग्राम झाला. त्यानंतर माझं असं होतं की सगळ्यांना चॉकलेट्स मिळाले पाहिजे आणि ज्यांना कुणाला नाही मिळाले त्यांनी प्लीज चॉकलेट्स बाकीचे जे मी डेकोरेट केले ते पण घ्या. ह्याच्या 3-4 मुलांना त्यांनी भरपूर चॉकलेट्स असं घेऊन टाकले होते. म्हटलं it's okay, मुलांचाच प्रोग्राम आहे आणि त्यांनी घेतलं तरी काही हरकत नाही. आणि बाकीच्यांना पण मी चॉकलेट्स वगैरे डिस्ट्रीब्यूट केले. आणि त्यानंतर मग मी हळदी कुंकूचा पण माझा प्रोग्राम सुरू केला, कारण एक ते दोघं जण आहे ना ते 4:15 वाजतापासून आले होते आणि आता काहीतरी 6 वाजले होते, तर त्यांनाही लवकर घरी जायचं होतं. कितीही म्हटलं तरी इव्हिनिंगच्या वेळेस आपल्या सगळ्याच बायांना घरची भरपूर कामं असतात, म्हणून मग सगळ्यांना छान मी असं हळदी कुंकू दिलं. त्यानंतर तिळगुळ दिलं सगळ्यांना, म्हटलं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे जे आंटी आहेत ना हे आमच्या एक्झॅक्ट वर राहतात आणि त्यांचं शिलाई कामाचं म्हणजे असतं, ते जे आपले स्टिचेस वगैरे करायचे असले ना तर ते करून देतात. माझे जेवढे काही कपडे असले जे मला अल्टर करायचं असेल तर मी त्यांच्याकडेच घेऊन जाते. त्यानंतर हे जे काकू आहेत ते आमचे एक्झॅक्ट नेबर आहे, खूप छान आहेत ते काकू. अवयू बरोबर मेधांश बरोबर वगैरे खेळायला येतात कधी कधी. त्यानंतर युहानाला आणि युहानाची मम्मा म्हणजे प्रज्वलीला, तिच्या आजीला सगळ्यांनाच छान असं हळदी कुंकू पण लावलं. खूप छान वाटलं मला हे सगळं करून. लास्ट इयर पण मी असंच काहीसं केलेलं आणि त्यावेळेस पण म्हणजे खूप मस्त वाटलं मला. मला माझ्या घरी प्रोग्राम करायला नेहमीपासून आवडतं, सेलिब्रेशन्स वगैरे करायला मला आवडतं. I know थोडाफार खर्च होतो, पण त्यात आपल्याला जी हॅपीनेस मिळते आणि त्यातल्या त्यात आपले हे सण आहे तर आपण नाही तर कोण सेलिब्रेट करायचं हे सुद्धा असतं. त्यामुळे आपण हे करायला पण पाहिजे. म्हणजे ज्यांच्याकडे संक्रांत नाही आहे त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी करायलाच पाहिजे आणि मनातून करायला पाहिजे, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून नाही. तर खूप छान पण वाटतं. आणि त्याचबरोबर बायकांचे काहीतरीच प्रोग्राम येतात वर्षातून, तेवढे जर आपण सेलिब्रेट नाही केलं तर आपली पुढची पिढी किंवा आपले मुलं, आपल्या घरच्यांना कसं, पुढच्यांना कसं कळेल ना ह्या सगळ्या गोष्टी. म्हणून माझ्याने जेवढं पॉसिबल आहे ना तेवढे दिवस तर मी नक्कीच करेल. त्यानंतर मी इथे हळदी कुंकू दिलं.
आणि लगेचच मग नाश्तासुद्धा आम्ही सर्वांना सर्व केलं. आता खुशीने इथे माझी खूप म्हणजे खूप हेल्प केली. सगळी प्लेटिंग्स तिनेच बनवले, सगळ्यांना सर्व पण तीच करत होती, ती सर्व करत होती. म्हटलं तेव्हापर्यंत जे वाणाच्या भरण्या आहेत त्यात पण सगळं भरून घेते, जे काही तांदूळ दाणे वगैरे असतात ते. तेवढ्यातच मावशी आलेल्या, त्यांनासुद्धा हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं. मावशी माझ्या घरी येतात ना मला खूपच आनंद होतो, म्हणजे असं प्रोग्राम्समध्ये म्हणा किंवा अशा पण येतात तरी मला खूप छान वाटतं त्या मावशी आधीपासनं. त्यानंतर सगळ्यांना छान असे वाण पण दिले, सगळ्यांनाच आवडले. पण माझा काहीतरी वेगळा प्लॅन होता, पण सगळे प्लॅन्स आपल्या मनासारखे होत नाही, पण it's okay. ते पुढे काय होतं ते तुम्हाला सांगेलच, कारण इथे कंटिन्यूच करणार आहे मी ते. त्यानंतर मावशीला पण छान छान असं वाण दिलं, सगळ्यांनाच दिलं. आणि त्यातल्या त्यात एक आंटी होती, तिला वाण न देताच ती चालली गेली, तिला माहिती नव्हतं अजूनही काही होणार आहे म्हणून. तर तिच्यासाठी सुद्धा मी प्रज्वलीच्या हाताने नंतर वाण पाठवलं होतं. म्हटलं त्या आंटीला देऊन दे, कारण सगळ्यांसाठीच गिफ्ट आहे, तर तिलासुद्धा मिळायला पाहिजे. तर आज आजीने इथे समोसा खाल्ला होता, त्यामुळे ती बोलली की रात्री ती जेवणच करणार नाही, कारण थोडा हेवी पण होतो समोसा, बट it's okay. त्यानंतर आम्ही फक्त सिम्पल वरण भाताचाच बेत केला आज, कारण सगळ्यांचंच पोट ऑलमोस्ट भरलं होतं आणि 6:30च्या दरम्यान टाईम झाला होता, सो असं काहीसं झालं होतं. त्यानंतर सगळे निघाले होते त्यांच्या घराकडे, तर मी तेच सगळ्यांशी इथे बोलत होती. आणि आज मावशीने ना अवयूसाठी मस्त गाडी पण आणली होती आणि अवयू एवढा आनंदी होता ती गाडी बघून, म्हणजे त्यांनी सांगते मावशी सगळे गेल्यानंतर ती गाडी सोडलीच नाही, इवन तो घेऊनच झोपलेला रात्री गाडीसुद्धा, म्हणजे त्याला इतकं आवडली ती गाडी. त्यानंतर मावशीला पण वाण दिला. मावशीला म्हटलं होतं मी की तुमच्या मुलीला पण घेऊन या, पण ती काही घेऊन नाही आली काही कारणास्तव, तर तिच्यासाठी सुद्धा छान छान नाश्ता पाठवला. चला तर काय झालं माझ्याबरोबर स्ट्रॅटजी ते तुम्हाला सांगते. हे जे तुम्हाला बॅग्स दिसत आहे ना, हे आता मला रिसीव्ह झाले आहे सगळा माझा प्रोग्राम आवरल्यानंतर, कारण हेच मला वाण म्हणून सगळ्यांना वाटायचं होतं. That is a cloth bag, म्हणजे आपले जे कापडाच्या पिशव्या असतात ना, हे ते आहे. यात तुम्ही चपात्या पण ठेवू शकता, प्रॉपर हे रोटीसाठीच आहे, पण यात तुम्ही मेकअप पण ठेवू शकता. हे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण वापरू शकता. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. साईज वाईज पण that is fair enough size आहे, खूप छोटा नाही आहे आणि खूप मोठा नाही आहे. आणि मला खूप आवडल्या ह्या बॅग्स. तर मी असं विचार केलं की हे मी ठेवून देते आणि पुढल्या वर्षी मी हे वापरू शकते परत, म्हणजे वाण द्यायसाठी किंवा 9 मुलींच्या जेवणामध्ये याच्यात काहीतरी टाकून आपण मुलांना देऊ शकतो. पण मग माझ्या डोक्यात हे होतं की हे ठेवायचं की नाही ठेवायचं, की रिटर्न करायचं, कारण मला तर आवडलं होतं, कारण क्वालिटी एकदम बेस्ट होती याची. मग काय करायचं ते मी नंतर डिसाईड केलं की ठेवायचं की नाही. आणि कलर्स पण खूप मस्त मस्त होते, हे पिंक व्हाईट कलर्स मला खूप आवडलं. ॲक्च्युली हा प्रॉडक्टच खूप छान आहे. तुम्हाला जर हा प्रॉडक्ट हवा असेल तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की शेअर करेल, कारण खरंच प्रॉडक्ट खूप छान आहे. तुम्ही घरीसुद्धा वापरायसाठी हे मागवू शकता. आणि हे 3च्या पेअरमध्ये 4च्या पेअरमध्ये पण येतात. तर मी 4च्या पेअरमध्ये 3 मागवलेले I think, 12च्या हिशोबाने मी मागवले होते. त्यानंतर काय झालं ना, इथे माझं जे डेकोरेशन होतं आता हे सगळं तर विस्कटलं होतं आणि अवयू इथे बसून मस्त गोळ्या बिस्किटा खात होता कंटिन्यू. आणि मला असं वाटलं हे अजिबात सेफ नाही आहे. माझ्या घरी अजूनही 2-4 लोकं यायचेच होते, माझे म्हणजे आणखी 4 बायका आणि एक तर जी वर्षा आहे ना तिची फॅमिली पूर्ण येणार होती. तर मी त्यांचीच वाट बघत होती, पण त्यांना यायला ऑलमोस्ट 9 वाजणार होते. म्हटलं एवढ्या वेळ मी इथे ठेवलं तर इथलं काहीच राहणार नाही आणि अवयू जेवण पण करणार नाही, कारण तो हे सगळं खाऊनच पोट भरवेल. म्हणून मग मी अवयू आणि आजी आम्ही तिघंसुद्धा हे सगळं आवरायला बसलो.
चला तर आमचा प्रोग्राम मस्त झाला आहे. सगळे पाहुणे येऊन गेले आहे. अजून दोघं जण यायचे बाकी आहेत. एक माझी फ्रेंड वर्षा आणि दुसरी म्हणजे शिल्पाताई. त्यांचीच मी वाट बघते, पण त्यांना यायला अजून खूप वेळ होतं म्हणून मी चेंज वगैरे करून घेतलं आहे. भरपूर दमली आहे कारण आज दिवसभर भरपूर कामं होते. ते जरी आपलं 15 ते 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त एका तासाचा प्रोग्राम असतो, पण तरीसुद्धा एवढी सगळी मेहनत त्याच्यासाठी करावं लागते आणि त्यात आनंद जो मिळतो ना तो काहीतरी वेगळाच असतो. आणि सगळ्यात स्पेशल हे होतं की अव्यूनी खूप एन्जॉय केलं, छान बसला, त्यांनी सगळे जे काही रिच्युअल्स होते छान करू दिले. त्यामुळे मला लिटरली पैसा वसूल वाटला आणि त्यातल्या त्यात मला अजिबात असं नाही वाटलं की एवढी मेहनत करावं लागली. त्यांनी जर काहीच करू दिलं नसतं किंवा खूप रडगाणं केलं असतं तर थोडं वाटलं असतं, पण आज तो खूप एन्जॉय करत होता. मस्त त्यांनी एन्जॉय केलं मुलांबरोबर आणि सगळं म्हणजे खूप मजा केली त्यांनी. सो मला खूप छान वाटलं. चला तर आजचा माझा हा व्हिडिओ मी इथेच फिनिश करते आहे. ही खुशीबाई आली आहे, हिने खरंच खूप म्हणजे खूप <laughs> माझी मदत केली आहे. ॲक्च्युली नसती नाही तर नाहीच पॉसिबल असतं. लिटरली 40% जी हेल्प आहे ना ती हिने केली, 20% माझ्या नवऱ्याने केली आणि बाकीची मी केली. सो ठीक आहे, चला तर माझा आजचा व्हिडिओ इथेच फिनिश करते. I hope की तुम्हाला आवडला असेल आणि चला भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओ बरोबर. तेव्हापर्यंत बाय.